ओय, उठा ना, सकाळ झाली, उठा ना. 6 वाजून गेले, जायचं नाही का धंद्यावर तुम्हाला आज?
अरे तब्येत नाही बरी, रातभर पडला मी तर.
काय दुखतं तुमचं?
अंग दुखते सगळं.
मग दवाखान्यात जा, तोंड घेऊन धुवा, चहा प्या, नाश्ता करा. हा, मग थोडं बरं वाटेल, थोडं बसले वा.
दवाखान्यात 10 वाजता उघडता, एवढ्या लवकर काय करू जाऊन?
एवढं लवकर काय करू, पण मग थोडं उठा ना, तुम्ही झोपल्याचं मला लय टेन्शन येते. उठा लवकर, मला ते झोपलेलं तुम्हाला पाहिजेच नाही. मी झोपले तर चालते, पण तुम्ही झोपलेलं नाही पाहिजे मला. उठा मग, तोंड घेऊन धुवा, मी तुम्हाला हळदीचं दूध बनवून आणतो तुम्हाला थोडंसं, म्हणजे थोडं बरं वाटेल, मग तुम्हाला जरा ताकद तरी येईल थोडीशी.
अरे बापरे.
अरे बाबा, खरंच. मी हे हळदीचं दूध बनवून देते, त्यांची तब्येत नाही बरी तर. घ्या. झाला. झोपा आता, चहा पण झाला ना, झोपा इथं आता. अंगावर देऊ का अजून तुमच्या? अजून आणू का गोधडी? शिवाजी बाबाची तब्येत बरी नाही, लवकर ये बरं, चाल बरं. हा, लय तब्येत खराब होऊन राहिली बाबाची, लय ताप आला बाबाले.
हा, ठीक आहे. ठीक.
दवाखान्यात न्यावं लागते बाबाले.
आलो आलो, चल आलो आलो, उठतो मी आता, चल आलो.
ये.
आलोच, चल. काय झालं बाबांना? काय झालं हो? ताप आली काय?
हम्म.
चला मग दवाखान्यात जाऊ, 2 मिनिटं मी गाडी चालू करतो, दवाखान्यात जाऊ आपण. हा, चला या. या. मोपळ्याला घ्या बांधून. चल.
दवाखान्यात जाऊन येऊ आपण, ते डॉक्टर गोळ्या देईल. आम्ही गाडी फिरवतो, जाऊ आपण जाऊ.
आता हे गेले दवाखान्यात, मी आता दरवाजा लावून घेते. आता हे गेले दवाखान्यात, आता मी स्वयंपाक गिपाक करून ठेवतो, ते येईपर्यंत आवरलं पाहिजे सगळं. भाजी करते, काही चहा करते, चपात्या करते, ते भाजी करते.
30 minutes later.
आये ए आये आये ए आये.
हा, आले आले आले.
आलो. डॉक्टरनी गोळ्या दिल्या, गोळ्या दिल्या, तापाचे औषध दिले.
काय काय सांगितलं डॉक्टरनं?
आता पलंगावर जाऊन झोपवतो, मग औषध देऊ. तर काय केलं का खायला त्यांना?
हो, केलं ना. चहा देते आता पहिले थोडंसं.
हा, चहा दे. हा, जरासं चहा दे बरं.
हां हां हां.
हा, सावकाश. ताप आले रात्रीपासून त्यांना वाटतं. ब्लड टेस्ट वगैरे केलंय, उद्यापर्यंत रिपोर्ट येतील.
बरं बरं.
हा, उद्यापर्यंत रिपोर्ट येतील.
बरं, ठीक आहे, चालेल.
ते गोळ्या दिल्या डॉक्टरनी, ते चहा पिल्यानंतर एक एक डोस देऊन टाकू.
हं, हं.
इथं ठेवतो. चहा घेऊन ये बरं तू एक कप बाबासाठी.
हो, घेऊन येते, घेऊन येते. आता यांना चहा देते पहिले, मग करते काही बाकीचं राहिले ना. आता पहिले चहा घेऊन देते. आता चहा देते बरं काढून थोडासा. आणि गवती चहा बनवला मी, गवती चहा. चहा. नंतर चहा पिले की ह्या गोळ्या खा जा. कसं झाला हो चहा? मस्त आला का?
चांगलं आहे.
बस नको दाबू, दुखतं राहू दे. अरे दाबू ना, दुखतात पाय.
दाबू द्या ना थोडेसे, कसं सरळ पाय लांबवले तर अजून दाबतो. हलकाचा माणूस सरमते बाय बाय पाय दाबायला.
डोकं दाब, डोकं दुखते. बस.
थांबा ना हो माय, दाबू द्या ना वा, काय ऐकत नाही वा.
अरे बस, राहू दे.
हलकाचा माणूस नाटक करते माय बाय.
बस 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 बस.
दाबू द्या, दाबू द्या ना.
अरे बस ना, राहू दे बस.
अरे दाबू द्या ना.
बस.
भलकाच सरमते हा माणूस, हा गाले हातही लावू देत नाही. नवरा कधी आजारी पडला तरी घर बंद पडते, बायको बंद आजारी पडली तरी घर बंद पडते. जोडीदार दोघंही जण समज पाहिजेत. नवरा आजारी पडला तर समजत नाही काही, बायको आजारी पडली की लगेच समजते.